नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक यूजफुल अशी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मुलांची शाळा चालू होत आहे, तर बॅगेसाठी आपण वॉटरप्रूफ असं कवर तयार करणार आहोत. घरच्या घरी टाकाऊपासून टिकाऊ अशी वस्तू तयार करणार आहोत. तर इथे बघताय मी हे रेनकोट घेतलेलं आहे. माझ्या लहान दोन वर्षापूर्वीचं हे रेनकोट आहे. माझ्या मुलांना आता खूप लहान होतं आहे ते रेनकोट आणि एका साईडला फाटलेलं सुद्धा आहे. तर त्याचा मी काय यूज करणार आहे ते तुम्ही बघा. ते टाकून न देता त्याच्यापासून आपण टिकाऊ अशी वस्तू वस्तू बनवणार आहोत. तर इथे बघताय मी बॅगला कवर बनवणार आहे. आपल्याला पावसाळ्यात यूज करता येईल असं बॅगला कवर बनवणार आहे मी इथे. तर सर्वात प्रथम मी इथे हा घेतलेला आहे रेनकोट. तर रेनकोटला मी त्याच्यावरती बॅग ठेवलेली आहे. बॅगच्या मापाने आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे कापड. बॅग मी त्याच्यावर ठेवलेली आहे. जो पाठचा पोर्शन आहे रेनकोटचा त्याच्यावर मी बॅग ठेवलेली आहे आणि त्या आकाराने दोन इंच जास्त असं आपल्याला चॉकने मार्क करून घ्यायचा आहे. चॉकने मार्क केल्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. जो बॅगचा आकार आहे त्या प्रकारे आपल्याला हे मार्क करून घ्यायचे आहे. त्याच्यात दोन इंच जास्त असं आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला त्या साईडला शिलाई मारायची आहे. तर इथे मी बॅगच्या आकाराचं इथे गोल कट म्हणजे चॉकने असं मार्क करून घेतलेलं आहे. तर हे मी कैचीच्या आणि कैचीच्या साहाय्याने मी आता कट करून घेणार आहे. साध्या सोप्या पद्धतीत मस्त असं बॅगेचं कवर इथे तयार होणार आहे. पावसाळ्यात आता यूजफुल आहे हे बॅगेला. आता थोड्याच दिवसात मुलांची स्कूल चालू होते आहे, तर बॅगेला आपल्याला कवर बनवायचा आहे. विकत न घेता आपण टाकाऊपासून टिकाऊ अशी वस्तू बनवणार आहोत घरच्या घरी. आता हे आपल्याकडे रेनकोट असतात किंवा छत्रीचा कापड असतो, त्या कापडाने सुद्धा आपण हे बनवू शकतो. आता हे जुनं झालेलं आहे रेनकोट, त्याला छोटं झालेलं आहे आणि एका बाजूला फाटलेला सुद्धा होतो. तर तो कापड चांगला आहे. कापड मी फेकून न देता त्याचा मी रियूज करणार आहे. बॅगचं कवर बनवणार आहे त्याच्यापासून. तुम्ही पण घरी सहज साध्या सोप्या पद्धतीत मस्त असं बनवू शकता. आता मी इथे रेनकोटचा वापर केलेला आहे. तुम्ही छत्रीचा कापड असतो त्याचा पण यूज करून आपण हे बनवू शकतो. तर इथे बघा ऑलमोस्ट मी हे कट करून घेतलेलं आहे बॅगेच्या आकारात. बॅगेच्या बॅगेच्या आकारात दोन इंच जास्त असा कापड घेऊन मी हे कट केलेलं आहे त्या शेपमध्ये. आता आपल्याला सुई दोऱ्याचा वापर करायचा आहे. सुई दोरा घ्यायचा आहे आणि साईडला अर्धा इंच अशी शिलाई मारून घ्यायची गोल आकारामध्ये.
आपण घरी शिलाई मारू शकतो किंवा बाहेरून आपण टेलरकडनं शिलाई मारून घेऊ शकता. हे मी घरच्या घरी शिलाई मारलेली आहे. मग तर साध्या आपला सुईदोरा असतो कपड्यांचा, त्याच्याने मी केलेलं आहे हे. अर्धा इंच फोल्ड करून आपल्याला शिलाई मारायची आहे.
बारीक बारीक अशी शिलाई मार.
मारत जायची आहे. एक पाच मिनिटामध्ये आपली शिलाई होऊन जाते. झटपट होणारी ही बॅग आहे, वॉटरप्रूफ. घरच्या घरी पैसे न खर्च करता आपण हे यूज करू शकतो. टाकाऊपासून टिकाऊ अशी वस्तू तयार होते. ती पूर्ण राऊंड आपल्याला अर्धा इंच अशी शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला शिलाई जर जमत नसेल तर तुम्ही तिथे टेलरकडनं शिलाई मारून पण घेतली तरी चालेल. आरामात हे होणारी वस्तू आहे. मस्त अशी टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आहे. तुम्ही पण घरी नक्कीच ट्राय करा. साधा रेनकोट असेल, तुमचा मुलांचा छोटा झाला असेल किंवा फाटला असेल तर त्याचा आपण हा रियूज करू शकतो बॅगेसाठी कवर बनवण्याला. छत्री पण आपली जर फाटली असेल तर त्याचाही आपण यूज करू शकतो. आता इथे बघा, ऑलमोस्ट माझं हे सगळं असं एका बाजू पूर्ण राऊंड असं शिलाई मारून झालेली आहे, अर्धा इंच. आता आपल्याला इथे घ्यायची आहे, तर इथे आपण घेणार आहोत रबर इलॅस्टिक घेणार आहोत, इलॅस्टिक रबर पट्टी घेणार आहोत. एक मीटर इलॅस्टिक रबर पट्टी घेतलेली आहे मी. तर ही आपल्याला जिथे आपण शिलाई मारली आहे त्याच्यामध्ये आपल्याला ओवून घ्यायची पूर्ण अशी राऊंड शेपमध्ये. ह्याला मी पिन लावलेला आहे. पिनच्या साहाय्याने आपण सेफ्टी पिनच्या साहाय्याने आपल्याला हा रबर ओवून घ्यायचा आहे, इलॅस्टिक रबर. झटपट होते हे, जेवढे आपण शिलाई मारली त्याच्या आतमध्ये पूर्ण अशी गोल राऊंडमध्ये आपल्याला ही इलॅस्टिक फिरवून घ्यायची आहे. घरच्या घरी आपण बॅगेला मस्तपैकी असे कवर शिवणार आहोत. मार्केटमध्ये पण आपण गेलं दीडशे दोनशे रुपयाला सहज हे मिळतं. तर आपण टाकाऊपासून टिकाऊ अशी वस्तू तयार करणार आहोत. हे पूर्ण असं जिथे शिलाई आपण केलेली आहे पूर्ण राऊंड आपल्याला हे इलॅस्टिक टाकून घ्यायचं आहे. बघताय मी हे पूर्ण इलॅस्टिक टाकून घेतलेलं आहे राऊंड शेपमध्ये. एक्स्ट्रा जी उरली आहे तिथे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. ऑलमोस्ट हे आपलं तयार झालेलं आहे. बघताय तुम्ही बॅगेचं वॉटरप्रूफ कवर इझिली आपण हे बॅगेला लावू शकतो. जॉबला जाणाऱ्यांना सुद्धा यूज होईल हे, आणि पुन्हा स्कूलला जाणाऱ्या बॅगसाठी पण यूज, कोणत्याही बॅगला आपण हे यूज करू शकतो. झटपटाची घरच्या घरी मी हे तयार केलेलं आहे.
तर ही माझी आयडिया आणि माझी ही मेहनत तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन जर तुम्ही कोण असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच युजफुल नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते माझ्या चॅनलवरती. तर कमेंट करायला विसरू नका माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली. तर इथे ऑलमोस्ट आपलं हे कवर तयार झालेलं आहे. तर आपण बघूया आता आपल्या बॅगेला लावून सणी मस्त असं गोल शेपमध्ये आपण तयार करून घेतलेलं आहे. तर इथे माझ्या मुलाची मी बॅग घेतलेली आहे, तर बॅगला मी लावून बघते. परफेक्ट मापाला झालेली आहे. आपण माप घेऊन सणी ते तयार केलेलं आहे, त्यामुळे एकदम इझिली ते बॅगेला बसतंय. हे आता पावसाळ्यात आपल्याला युजफुल आहे. तर बघता एकदम परफेक्ट बसलेलं आहे बॅगेला. बॅग बॅग आपली भिजणार नाही, काही नाही, बॅगमधले बुक भिजणार नाहीत. तर अशा प्रकारे तुम्ही पण ट्राय करा नक्कीच ही युजफुल व्हिडिओ. टाकाऊपासून टिकाऊ वस्तू मी तयार केलेली, मस्त अशी तयार झालेली बघा. एक दहा मिनिटात माझी ही तयार झालेली आहे कवर, झटपट असं परफेक्ट झालेलं आहे बॅगेला. बघताय तुम्ही मस्त असं झालेलं आहे. कापड पण छान आहे त्याचा. तर आपल्या ह्या मी जुन्या रेनकोटपासून हे तयार केलेलं आहे. जुना रेनकोट आपण फेकून न देता बॅगेला कवर तयार केलेला आहे. तर तुम्ही पण अशी नक्कीच ट्राय करा घरी. I hope तुम्हाला ही माझी मेहनत आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघता इथे मस्त असं बॅगेला कवर तयार झालेला आहे. पावसाळ्यामध्ये आता मुलांची स्कूल चालू होत आहे, तर हे हमखास मुलांना लागेल. तर मुलांचा रेनकोट जुना असेल किंवा फाटलेला असेल तो रियूज आपण ह्याच्यासाठी करू शकतो. फेकून न देता आपण ह्याचा कवर यूज करू शकतो, कवर बनवू शकतो. तर तुमच्याही मुलांचा रेनकोट असेल जुना किंवा फाटलेला किंवा छत्री असेल, छत्रीचा कापड असेल, त्याच्याने आपण हे बनवू शकतो. मस्त घरच्या घरी आपल्याला हा रेनकोट रेनकोटचा बॅगला कवर तयार झालेला आहे. खूपच सुंदर असा बनलेला आहे बघा. दुकानात जाऊन खरेदी करण्यापेक्षा आपण घरच्या घरी हे टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवली तर दोन पैसे आपलेच वाचणार आहेत. बघा मस्त असं तयार झालेलं आहे. वर्षानुवर्ष दोन तीन वर्ष हमखास हे चालेल.